हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी जात आहे, कुठे जात आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. माझा नवीन लुक तुम्हाला लवकरच बघायला भेटणार आहे. जे माझ्या चॅनलला नवीन असेल, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तिथं मी व्हिडिओ काढणार आहे. आणि मी पहिले सांगितलं होतं की माझा लवकरच नवीन लुक येणार आहे म्हणून. आणि मला हेअरकट करायचे आहेत मित्रांनो. आणि हे जे माझे हेअरकट आहेत आता तुम्ही बघून घ्या, तुम्हाला मी मिररमध्ये पण दाखवते. नॉर्मल आहेत, स्ट्रेट आहेत माझे हेअर. आणि खूप जणांनी मला कमेंट केलं होतं, ताई प्लीज हेअरकट करू नको, हेअरकट करू नको. पण मी जास्त कट करणार नाही, नॉर्मली त्यांना सांगणार आहे की स्टेप ठेवा म्हणून. बघूया माझा नवीन लुक तुम्हाला कसा वाटतो. आताचा जो लुक आहे तुम्ही बघून घ्या, एकदम सिम्पल सोबर असे केसेस आहेत मित्रांनो, एकदम सरळ आहेत. तशी मी ना म्हणजे सेटिंगच करायची खालून, मी कधीच कोणता कट केलेला नाही. पण विचार केला की चला आयुष्यामध्ये आपल्याला पण थोडंफार काहीतरी नवीन लुक यायला पाहिजे ना, म्हणून मग मी विचार केला की चला आयुष्यात फक्त आता जगायचंच आहे, जास्त दुनियादारीचं टेन्शन घ्यायचं नाही, आपल्यासाठी जगायचं. मी जास्त काही केस कट करणार नाही मित्रांनो, कारण की माझ्या मम्मीला आवडत नाही आणि माझ्या नवऱ्याला तर काही घेणं देणं, म्हणजे टकलं कर मला काही घेणं देणं नाही. पण पर्सनली लॉंग हेअरवरच स्त्री ही चांगली दिसते, म्हणून मग मी काही जास्त कट करणार नाही, थोडेसेच कट करणार आहे. बघू आपला नवीन लुक कसा येतो. तर चला मी आता जात आहे पार्लरला डायरेक्ट, मी आता तुम्हाला तिथंच भेटते. बघू मला रोडावर जर मला यांना फोन काढू दिला तर वगैरे ठीक आहे, नाही तर हम तो चले चलने लगे ये रास्ते, आहा, से बेहतर लगने लगे ये रास्ते, आहा. मित्रांनो तिथं फोर व्हीलरची पार्किंग भेटते का नाही म्हणून विचार केला टू व्हीलरच घेऊन जाऊ. आता आम्ही जात आहोत टू व्हीलर घेऊन. ते आहेत माझे मिस्टर, खूप जणांनी पाहिले नसतील, पाहून घ्या. आस पास ना चलो बैंगन बैंगन चलो बैंगन चलो बैंगन. मित्रांनो मला आहे ना खरंच टू व्हीलरवर फिरायला लय कंटाळा येतो. फोर व्हीलरची सवय होऊन जाते ना तर टू व्हीलरवर फिरायला लय कंटाळा येतो. पण आज रात्राची वेळ आहे ना म्हणून मग विचार केला की चला काय प्रॉब्लेम नाही आहे. पार्किंगचा प्रॉब्लेम होतो ना म्हणून, दुसरं काही नाही. दाजील ब्युटी सलून हेअरकट दिसला का मित्रांनो? दाजी ब्युटी सलून हेअरकट तिथं जातोय आम्ही. पण ते आहेत का मध्ये माहिती नाही मला, पण असतील बाहेर. त्यांनी असं भारी केलंय.
Rupali's World. मधून दाखवून देऊ का पार्लर पण?
पण आता पार्लर खूप म्हणजे क्लीन नाही केलेलं.
काय नाही, काय नाही, मी एवढंच घेते ना, वरून घेते फक्त, खालून नाही दाखवत. हे तुम्ही केलंय का ताई सगळं?
हो.
आणि रेंट काय आहे? 30,000? बापरे, अवघड आहे. किती रिस्की काम आहे म्हणजे हे. हा, आणि काय हो ताई, हे ते स्टिकर आहे का ते लावायचे? अच्छा, कितीचं आहे ते? 40ला एक आहे का? अच्छा. हो, मेहंदी हे करायची. हां, आता खूप चालू आहे ना हे. <laughs> मेहंदी काढायची गरज नाही, तेच काढून घ्यायचं.
फायनली मी घरी आलेली आहे ना, तुम्ही माझा लुक पाहिलाच असेल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. आणि माझा हेअर कट आणि माझा नवीन लुक कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye bye. दाखवू का तुम्हाला आरशामध्ये? तसं तर तुम्ही पाहिलंच आहे तिकडे. This is my new haircut. जेव्हा घरातून बाहेर निघाली होती त्यावेळेस आणि आताचा कट तुम्ही बघू शकता. आणि खूप जण मला कमेंट करतात, "ताई, तू स्ट्रेटनिंग करते का, स्ट्रेटनिंग करते का?" नाही, this is natural straightening आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. वाव, भारी वाटतं जेव्हा आपल्यासाठी आपण काही गोष्ट करतो. मग मी खरंच मित्रांनो खूप दिवसानंतर हेअरकट केले आणि मी खुश झाली, मला आवडलेत. आणि तिने किती पैसे घेतलेले आहेत ते सगळं तुम्हाला मी सांगणार आहे ब्लॉगमध्ये. तर तिचं जे आहे ते हे बघा मित्रांनो, माझा न्यू हेअरकट दिसत असेल तुम्हाला. जेव्हा मी घरातून गेली होती त्यावेळेस मी लेंथ तिला कमी करायला नव्हती लावली, जास्त जास्त लेंथ नाही कमी केली, पण बऱ्यापैकी केस गेलेले आहेत, पण ठीक आहे चला. खूप डॅमेज झालेले होते माझे हेअर, म्हणून मग मी कट करून टाकले. आयुष्यामध्ये आता फक्त मजा मजा मजाच करायची आहे मित्रांनो, दुनियादारीचं टेन्शन घ्यायचं नाही. आणि हे जे आहेत ना, असे आहे बघा, असे थोडे थोडे ठेवलेले आहेत, आपण पुढे ठेवू शकतो, जास्त नाही, मोठे नाही ठेवले, छोटे नाही ठेवलेत, मला नाही आवडत पार डोळ्यापर्यंत यायला, म्हणून हे क्लिप्स मी असे ठेवलेले आहेत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.